आज दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी बुधवार चे बेघर प्रभूजींना भोजन सेवा या ठिकाणी आज B J चॅरिटेबल ट्रस्ट बांद्रा मुंबई येथून या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. तीन दिवस भोजन सेवा आहे, सकाळ संध्याकाळ. आज दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी पहिला दिवस, अकरा जुलै दोन हजार ते चोवीस रोजी दुसरा दिवस आणि बारा जुलै दोन हजार चोवीस तिसरा दिवस असा सकाळ संध्याकाळचा भोजन सेवेचा या ठिकाणी B J charitable trust Bandra Mumbai यांच्याकडून देण्यात येत आहे. आज रोजी या ठिकाणी B J charitable trust Bandra मुंबईचे सुरूबाई, जयश्रीबेन, राहुलभाई, दक्षाबेन, साजिलजी, निशितजी, चांदनीजी, फाल्गुनजी और पटेल पटेल और वो किरण हिंदुजा परिवार यांच्याकडून निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना भोजन सेवा दिली जात आहे. आणि यामध्ये आदरणीय प्रेरणा मिळालेली आहे ते श्री स्वस्तिक जीवदया ग्रुप अंधेरी मुंबई यांच्याकडून कमलेशभाई सावला व विपुलभाई जैन यांच्याकडून या प्रेरणा मिळून या ठिकाणी निराधार निराश्रित असलेल्या एकशे सत्तर बेघर बांधवांना भोजन सेवेचा कार्यक्रम या ठिकाणी नियोजित केलेला आहे आणि तीन दिवसाचा हा प्रोग्राम आहे. या ठिकाणी या निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना भोजन सेवेकरिता आमचे मार्गदर्शक तथा आधारस्तंभ आधारवड आदरणीय प्राध्यापक नरेंद्र पवार सर सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आदरणीय हरीशभाऊ तांबेकर, आदरणीय नंदिनी शिंदे, आदरणीय आरतीताई गाडगे आणि अनेक महिला महाविद्यालयाच्या दोन विद्यार्थिनी सुद्धा या ठिकाणी वाढण करण्यासाठी आलेले आहेत. त्याबद्दल या सर्वांचे शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. माननीय भगवंतदासजी ठक्कर हे या अशा निराधार असलेल्या सामाजिक संस्थेला संपूर्ण भारतभरामध्ये भोजन सेवेकरता मदत करीत असतात. बद्दल अशा दानशूर व्यक्तिमत्वाचे Nandadip Foundation यवतमाळ शतशः आभारी आहे. कारण आज ह्या दानामुळे अनेक लोकांना जीवन देण्याचा काम आपण करत आहात. आपण केलेले कार्य हे अनमोल आहे आणि आपण केलेल्या कार्याला आम्ही शतशः वंदन करतो. माननीय भगवानदासजी ठक्कर सर, <coughs> माननीय कमलेशजी सावला जे अशा सेवेचा सर्व अभ्यास करतात आणि ज्या सेवे ज्या ठिकाणी सेवा अखंड सेवा सुरू आहे अशा ठिकाणी मदतीचा हात देण्याचा प्रयत्न करतात. असे कमलेशजी सावला मुंबई, अंधेरी मुंबई येथील आहेत. आमची हा बरेचदा कमलेशजी सावला यांची भेटसुद्धा झालेली आहे आणि कमलेशजी सावला हे सातत्याने आपल्या Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ येथे सातत्याने मदत करीत असतात. निराधार आहेत, निराश्रित आहेत, निरागस आहेत, अशा निराधारांना मायेचा आधार देण्याचा प्रयत्न कमलेशजी सावला करत असतात. आणि आज रोजी आज रोजी B J charitable trust Andheri Bandra Mumbai Bandra Mumbai येथून तीन दिवसाचे भोजन सेवाची सेवेची या ठिकाणी मदत देण्यात आलेली आहे. आणि विशेष भोजन सेवा या ठिकाणी तीन दिवस चालते आहे आणि एकूण महाराष्ट्रामधील सर्व संस्थांमध्ये तीन दिवस भोजन सेवेचा हा यज्ञ सतत सातत्याने तेवत आहे असे B J charitable trust Mumbai. कारण अशा सामाजिक संस्थाच्या पाठी पा पाठीशी जर आपण आपल्यासारखे ट्रस्ट उभे झाले तर आपली ही सेवा अखंड तेवत राहणार. ज्या खऱ्या गरजूंना मदतीची गरज आहे अशा खऱ्या गरजूंना गरजवंतांना आधार मिळेल, त्यांना नवजीवन मिळेल. नवजीवन देण्यासाठी या ठिकाणी आपण खूप मोठं प्रयत्न करत आहात, कारण मदतीशिवाय ही सेवा चालणे नाही आणि आपण योग्य ती मदत नंददीप फाउंडेशनला आज केलेली आहे. आपण केलेली मदत Nandadip Foundation परिवार शतशः ऋणी राहील. आपल्या मदतीमुळे या निराधारांचे तीन दिवसाचे भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण दिलेले दान यशस्वी दान होत चाललेले आहे, त्याबद्दल आपले मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज या ठिकाणी आपण जे या एकशे बहात्तर बेघर बांधवांना भोजन सेवेचा या ठिकाणी हा महायज्ञ चालवलेला चालवलेला आहे. तीन दिवस आपण भोजनाची व्यवस्था करून दिली, त्याबद्दल Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे, ज्यांनी या निराधार निराश्रित निराश्रितांना मायेचा घास देण्याचा प्रयत्न केला आणि अखंड चालत असलेली ही मनोभावी मानवसेवा पाचशे बेघर रुग्णांना भारतभरात, नेपाळपर्यंत, बांगलादेशपर्यंत घरपोच पोहोचवण्यात यशस्वी झालेली आहे. त्यामध्ये आपला सर्वांचा हा मोलाचा सहभाग आहे, कारण आपण मदत करत असला त्यामुळे ही सेवा अखंड चालते आहे. कुठलीही शासन मदत नसून या निवारा केंद्राला संपूर्णपणे दानशूर दानदात्यांनी केलेली मदतच यशस्वी वाटेवर नंददीप फाउंडेशनला नेत आहे. आज रोजीपर्यंत आपल्या निवारा केंद्रावर जो एकूण पाचशे सत्तरच्या वर बेघर बांधवांना निवारा देण्यात आलेला आहे आणि पाचशे बेघर बांधवांना जवळपास चारशे अठ्ठावीस बेघर बांधवांना जवळपास आपल्या घरपोच पोहोचवण्यात Nandadip Foundation यशस्वी झालेलं आहे. यामध्ये आपल्या सर्वांचा मोलाचा सहभाग आहे. आज रोजी आदरणीय आमचे मित्र तथा आमचे मार्गदर्शक आदरणीय कमलेशजी सावला, मुंबई, अंधेरी मुंबई यांच्या जीवदया ग्रुप आहे आणि जीवदया ग्रुपच्या माध्यमातून अशा अनेक संघटनांना, संस्थांना मदतीचा हात पोहोचवण्याचं कार्य कमलेशभाई सावला व विजय विपुलभाई जैन यांच्याकडून करण्यात येत आहे आणि अखंड हे सेवेचा यज्ञ आपण या ठिकाणी सुरू ठेवलेला आहे. आज रोजी B J charitable trust Bandra Mumbai यांच्याकडून या निराधार निराश्रितांना मायेचा घास देण्यात येतो आहे आणि सुंदर असं उत्कृष्ट या ठिकाणी श्रीखंड आहे. श्रीखंड आणि पोळी आणि वरण भाजी आणि भात या ठिकाणी या बेघर बांधवांना देण्यात येतो आहे. त्याबद्दल आपण जी सेवा ही दिली, B J चॅरिटेबल ट्रस्टच्या संपूर्ण पदाधिकाऱ्यांचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो, कारण आपण दिलेले हे यज्ञ, अन्नदान यज्ञ हे सतत सातत्याने अशीच आम्हाला मदत होत राहो ही आम्ही आपल्याकडून अपेक्षा करतो, कारण आम्हा आम्हाला आपल्या मदतीची खरी गरज आहे. अशा चॅरिटेबल ट्रस्ट आमच्या पाठीशी उभे राहावा यासाठी आम्ही ही नक्कीच आपणास विश्वास देतो आणि असा हा यज्ञ महाराष्ट्रभरात, भारतभरात Nandadip Foundationचं कार्य आम्हाला पोहोचव पोहोचवणार आहे, कारण आपण दिलेल्या दानामुळे ही सेवा चालते आहे. आपण केलेले दान यशस्वी होते आहे, कारण बरं होऊन पेशंट घरी जातो आहे. कारण बरेच बेघर बांधव आपल्या निवारा केंद्रावरून बरे होऊन घरी गेलेले आहेत. आपण केलेले हे दान या निराधार निरा निराधारांच्या मायेचा घास, पोटाचा घास फळगी भरतो आहे. आपण केलेले हे दान म महत्त्वाचे आहे, मोलाचे आहे. आपण केलेल्या दानामुळे या ठिकाणी ही सेवा अखंड तेवत आहे. जय हिंद, जय गाडगे. ए मावशी, बहिणीला जेवू घाल, तू जेव मावशी.
सांडून ठेवलं सगळं.
आज या ठिकाणी B J चॅरिटेबल ट्रस्ट मुंबईद्वारा या ठिकाणी सुंदर उत्कृष्ट भोजन सेवा या ठिकाणी दिली जात आहे. खरे गरजू आहेत, खरे बेघर आहेत, खरे बेआधारी आहेत, ज्यांना मायेचा घास हवा आहे, आपण दिलेले दान अशा या बेघर बांधवांना. ए अंदर जाके धोरे ए. यहाँ पर B J चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई द्वारा दिया गया यहाँ पर भोजना भोजन दान, जिनको भोजन की जरूरत है. चल बेटा, चल बेटा. ऐसे बेघर प्रभु को यहाँ खाना दिया जा रहा है. BJ चॅरिटेबल ट्रस्ट का दिल से हम धन्यवाद करते हैं. ऐसे पूरे इंडिया में, देश के यहाँ पे बेघर हैं जिनको सहारा नहीं है, ऐसे बेघर प्रभु को आपने खाना दिया. खाना देकर इन, इन बेघर प्रभुजियों को खाना देकर बहुत अनमोल कार्य किया है. ऐसे बेघर प्रभु जी यहाँ पे हर रूम में खाना खाते हैं.
देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव चोरून नेईल अशी कोणाची पुण्याई. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव अंतरात नांदे, देव दाही दिशी पोंदे. देव आभाळी सागरी, देव आहे चराचरी. देव शोधूनिया पाही, देव सर्वाभूता ठाई. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव मूर्तीत नामावे, तीर्थ क्षेत्रात ना गावे. देव आपणात आहे, शिर झुकवोनिया पाहे. तुझ्या माझ्या जड देही देव भरुनिया राही. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी.
देव स्वये जगन्नाथ देव अगाध अनंत देव सगुण निर्गुण देव विश्वाचे कारण.